आहे. पालकमंत्र्यांना इथल्या विद्यमान आमदारांनी सळो की पळो करून सोडलेला आहे. त्यामुळे पालकमंत्री हे निष्क्रिय ठरल्यासारखेच या ठिकाणी झालेले.
हिंगोलीच्या पालकमंत्र्यांना येथील आमदारांनी सळो की पळो करून सोडलंय. त्याचबरोबर हिंगोलीचे पालकमंत्री जणू काही निष्क्रिय ठरले असल्याची टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी केली. या दगाबाज निष्क्रिय सरकारला जागा दाखवण्यासाठी उद्धव ठाकरे हिंगोलीत येणार असल्याचे त्या- यावेळी ते म्हणाले. या सरकारला संवेदना राहिल्या नाहीत असंही संपर्क प्रमुख बबनराव थोरात म्हणाले. पाहूयात.
हे सरकार हे मी सांगितल्याप्रमाणे हे असंवैधानिक सरकार आहे आणि त्या सरकारला संवेदनाच राहिलेल्या नाहीत. खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब असोत किंवा अंबादास दानवे असो, यांच्या ज्या मागण्या आहेत त्या जनतेच्या, शेतकऱ्यांच्या हिताच्या मागण्या आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या हिताच्या मागणीकडे हे सरकार दुर्लक्ष करत आहे. पालकमंत्र्यांना इथल्या विद्यमान आमदारांनी सळो की पळो करून सोडलेला आहे. त्यामुळे पालकमंत्री हे निष्क्रिय ठरल्यासारखेच या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणून पुन्हा एकदा या सरकारला जाग आणण्यासाठी, ह्या दगाबाज सरकारला विचार करण्यासाठी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे उद्या हिंगोली जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये येत आहेत. दोन दिवस त्यांचा दौरा या ठिकाणी आहे.